नमस्कार, मी फ्रेंझी, फ्रेझी फ्रेंझीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. पहा, माझ्या मम्मीने मच्छी मार्केटमधून मस्त ताजी ताजी मोठी मुशी मच्छी आणली आहे. आता ती साफ कशी करायची मोरलीवरती ते मी तुम्हाला सांगत आहे आणि व्हिडिओ नीट पाहत राहा. मुशी मच्छीच्या दोन्ही साईडला पंख असतात, ते सुरुवातीला काढून घ्यायचं. मुशीचं डोकं आपल्या साईडला ठेवायचं आणि उजव्या हाताच्या बाजूने पोटाचा भाग असतो. जेव्हा तुम्ही ते पंख कट करणार ना, त्याला लागूनच तो पोटाचा भाग आहे, सरळ कट करत जायचं, जसं माझ्या आता मम्मीने तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि पोटामधलं सगळं काढायचं, असं डोक्यापर्यंत कट करत करत यायचं. आणि आता व्हिडिओमध्ये पाहत राहा, जी मुशीच्या अंगावर स्किन असते ना, ती कशा पद्धतीने काढली जाते. हे पहा, इथपर्यंत डोक्याचा भाग कट केला ना, संपूर्ण काढायचा नाही आहे, तो असा टर्न करायचा. टर्न केल्यानंतर तुम्हाला दिसेल स्किन खेचता येते. आता मम्मी थोडी स्किन खेचत आहे, हाताने संपूर्ण स्किन खेचणं अवघड जाते कारण मुशीसुद्धा मोठी आहे, हातामध्ये सरकते. आता पहा त्याच्यासाठी काय ट्रिक आहे ती नीट लक्ष द्या. ती कट करण्यासाठी मम्मी आता काय करेल ते पहा. आता काय करायचं, मुशीचा जो आपण स्किन काढलेला थोडा भाग आहे ना, वरचा जो आपण टर्न केला तो आपल्याला सुती कपड्यामध्ये पकडायचा आहे, जेणेकरून आपला हात सरकणार नाही. आणि डोक्याकडचा जो स्किनचा भाग होता ना, तो मोरलीला जिथे आपण नारळ खोवतात तिथे आपल्याला तो असा फिरवून ठेवायचा आहे, बांधून ठेवायचा आहे. आणि तिथे सुद्धा हात पकडा आणि एक हात तुम्ही मुशीला पकडायचा आहे आणि असं करून तुम्हाला ती स्किन खेचून घ्यायची आहे. असं केल्याने इझी जाते खेचायला. मच्छीचं कालवण झाल्यानंतर किंवा कोणत्याही प्रकारचा स्वयंपाक झाल्यानंतर आपल्याला जेवायला किती भारी वाटते ना, पण त्यामागे ही सर्व मेहनत असते. किचनमध्ये तुमच्यासाठी स्वयंपाक करणारे, चविष्ट तुमच्यासमोर वाढणारे, जर तुमची ती बायको असेल, आई असेल, काकी, आजी, मावशी, ताई कुणीही असतील ना, त्यांच्याकडून जर मीठ, मसाला, आंबट, तिखट काही असू दे, कमी जास्त झालं तर त्यांच्यावर चिडू नका, त्यांचा रिस्पेक्ट करा, thank you म्हणा. बघा दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याहूनही जास्त चविष्ट मिळणार. मुशीचे पीसेस करताना एकदम बारीक कट करू नका आणि त्याचा शेप तिरपा ठेवायचा की मस्त त्याची साईज पण मोठी वाटते आणि खायला पण सुंदर वाटतात. ही मुशी मच्छी शरीराला खूप फायदे देणारी आहे. बाळापासून ते थोरांपर्यंत कुणीही मच्छी खाऊ शकते, शरीराला काहीच नुकसान होत नाही. आणि डॉक्टर्स आपल्याला सांगतात बघा, आपल्याला बरं नसेल किंवा आपण बाळंतपणामध्ये असतील तर डॉक्टर सांगतात की लाईटली खा. अशा वेळेला ही मच्छी नक्की तुम्ही खाल्ली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी रसा कसा तयार करायचा ती रेसिपी मी नक्की शेअर करेन. एका मच्छीपासून इतके पीसेस झालेले आहेत.
मम्मी अजून एक मुशी मच्छी कट करीत आहे. अगोदर दाखवलेली क्लिप जर तुम्हाला नीट समजली नसेल तर अजून एकदा पाहून घ्या, म्हणजेच तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आजकाल आपल्याला मार्केटमध्ये मच्छीवाले मच्छी साफ करून देतात. अशी मोठी मच्छी असेल ना तर ते पटकन साफ करून देतात, पण काही वेळेला जर त्याने नाही दिली तर आपल्याला पण ह्या गोष्टीचं नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. आणि अशी मोरली तुमच्याकडे असायला हवी, कधी ना कधी तुम्हाला त्याचा फायदा होणार, तर नक्की एक आणून ठेवा घरी. तुम्ही जर Frezy-Frenzy's Kitchenवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील किंवा व्हिडिओ पाहिलेले असतील, अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तसेच आत्तापर्यंत 100हून जास्त व्हिडिओज पब्लिश झालेले आहेत. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे व्हिडिओ नक्की चेक करा. दुसऱ्या कोणत्या प्रकारची मच्छी साफ कशी करतात हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कॉमेंट करून सांगा, मी तसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. मच्छी कट झाल्यानंतर ती जर आपल्याला डीप फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर त्यासाठी महत्त्वाचे टिप्स. सगळ्यात पहिलं म्हणजे कट झाल्यानंतर ती जशी आहे तशीच, म्हणजे न धुता तुम्हाला ती फ्रीजमध्ये ठेवायची आहे. दुसरं म्हणजे जितकी आपल्याला एक वेळेला मच्छी लागणार आहे ना तितकीच आपण प्लास्टिकच्या बॅगमध्ये बांधून ठेवू शकतात किंवा डब्यामध्ये घालून ठेवू शकतात, पण सगळी एकत्र ठेवू नका. मग काय होणार, आपण ती जेव्हा स्वयंपाकाच्या वेळेला डीप फ्रीजमधून बाहेर काढणार तेव्हा आपण ती पाण्यात भिजवणार, तर सगळी एकत्र भिजवणार, पुन्हा आपण पाहिजे तितकी घेणार आणि मग ठेवणार ती फ्रीजमध्ये, त्याची चव तेवढी कमी होते. म्हणून जितकी पाहिजे तितकीच ठेवा, तर त्या त्या वेळेला ते काढता येईल आपल्याला आणि बाकीची व्यवस्थित राहील. आता माझी मम्मी तुम्हाला मच्छीची गाबोळी दाखवत आहे. जो पोटाचा भाग असतो ना त्यालाच ती अटॅच असते, ती फेकू नका कालवणामध्ये आणि फ्राय केल्यावर खूप चांगली लागते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.